राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीची बैठक बोलावलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बैठक त्यांनी बोलावली. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे. तर राजस्थानच्या सीमा भागांमध्ये सुरक्षेसंदर्भात या बैठकीमध्ये सूचना दिल्या जातील. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सर्व अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या याआधीच रद्द करण्यात आलेल्या आहेत. सर्वांना ड्युटीवर बोलवण्यात आलेले आहे. तर भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाची बैठक अधिकाऱ्यांची बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे महत्त्वाची चर्चा होणार आहे. सध्या जी तणावपूर्ण परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक होणार आहे. तर तिकडे दिल्लीमध्येही बैठकांचं सत्र सुरूच आहे. Rajnath Singh यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. तिन्ही सैन्य प्रमुख या बैठकीला हजर राहणार आहेत. भारतात भारताचे संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. नवी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलाय. बैठकांचं सत्र सुरू आहे. यावेळेला Rajnath Singh यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या तातडीच्या बैठकीमध्ये सैन्य दलाचे तिन्ही प्रमुख उपस्थित राहणार आहेत आणि चर्चा पुढच्या कारवाईबाबत केली जाणार आहे.